आज संडे स्पेशल कुठं जाणार आहे, तर आजची रेसिपी वगैरे शूट नाही करणार, तर आज कुठं जाणार आहे ते शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं आमच्या सर्वांच्या अशा तयाऱ्या वगैरे झाल्या होत्या. आता सकाळची कामं वगैरे सर्व करून घेतले होते, शाळेचे ड्रेस वगैरे सर्व धुवून घेतले होते. संडेला खूपच दिवस झाले आम्ही कुठे गेलो नव्हतो, म्हणून चला म्हटलं आज कुठंतरी बाहेर जावं. तेच मग आपले घरातले सर्व कामं वगैरे केले आणि मग निघलो त्याच्यानंतर, कारण ते आपले सर्व कामं करूनच आपल्याला कधी पण बाहेर निघावं लागतं.
चला.
आल्याच्यानंतर टेन्शन राहत नाही. तर आम्ही इथं निघलो जाण्यासाठी. तर आम्ही गाडीवरच जात असतो. आता 3-3:30 वाजले होते आम्हाला सर्व करता करता निघायला. आता हे पण झोपून गेला होता मधात, मूड तर ऑफ झाला होता, कारण तो समोर बसतो. पण चला म्हटलं असो, कारण समोर गेल्याच्या नंतर तो उठीनच. आता इकडं आम्ही निघलो होतो तर रिठदला जाण्यासाठी. तर कुठं जाणार कुठं जाणार हा विचार करून मग विचार करत करत आम्ही निघलो मग रिठदला. रिठद इथून आमच्या वाशिमहून आहे म्हणजे 20 किलोमीटर आहे तरी. आता इथून जे आम्ही रोडनं जात आहे त्याच्याच मागे म्हणजे मागच्या रोडला गजानन महाराजचं मंदिर पण आहे. आता आम्ही तिथे जाणार की नाही हे माहीत नाही, पण आता आम्ही रिठदच्या मंदिरामध्ये आलो इथं जवळच. आता ते पण जवळच आहे, याच्या समोरच्याच असं समोरच आहे लगेच रोडटच. तर तिथं समजा गेलो तर तिथलचं पण शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल. तर आता आम्ही इथं एंट्री केलेली आहे मंदिरामध्ये. रिठदच्या महादेव आहे. कोणाकोणाला माहीत आहे इथलचं मंदिर, कोणी जवळपासचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही पण जाऊन आले आहेत की नाही.
जा ना.
तर आम्ही कधी पण जातो तर इथंच जातो, कारण दूर पण नाही जास्त, जवळ पण नाही, घुमल्यासारखं वाटते आणि एन्जॉय पण होतो.
हा ना, सरक ना तसं. काय म्हणले? पकड आता, मी जाते.
घरातले काम वगैरे सर्व करून आपण बाहेर निघू शकतो. हे इतक्या किलोमीटरवर आहे आणि आपण घरी जाऊन सहजच स्वयंपाक वगैरे आपली जी कामं आहेत, मुलांना शाळेत वगैरे जावं लागते, तर आपण ते करू शकतो.
कुठं?
मग त्याचप्रमाणे आम्ही इथं निघलेलो आहोत आणि रिठदला पोहोचलेलो आहे. आता इथं महादेव म्हणजे आमचा कुळदेवच आहे. तर आम्ही कधी पण कुठं पण गेलो तर महादेवालाच सरासरी जातो, दुसरीकडे कुठं जात नाही. आता समोरच इथं गजानन महाराजचं मंदिर आहे, तिथं पण जाणं होईल असं वाटते मला, कारण जास्त काही उशीर झाला नव्हता आम्हाला इथं मंदिरात. तर इथं प्रदक्षिणा मारली महादेवाला एक.
पकड.
आता प्रदक्षिणा मारत असतात की नाही हे मला माहीत नाही, पण जे आपण करत आलेलो आहोत ते आपण करतच राहणार आहे. बाकी कोणाच्या ह्याच्यात होते की नाही हे मला माहीत नाही. इथं छान असं रविवारचं म्हणजे रविवारचा दिवस होता, त्यामुळे गर्दी वगैरे नव्हती. आम्ही घरून शिशा पण भरून आणल्या होत्या. मुलींना म्हटलं पाणी वगैरे टाका जरासं महादेवाच्या पिंडावर, कारण उष्ट वगैरे केलेलं नव्हतं, म्हणून म्हटलं तुम्ही टाका दोघीजणी. तर मी शूट करत होते, त्या टाकत होत्या. रविवारचा दिवस होता म्हणून कोणीही नव्हतं तिथं. चला म्हटलं जाऊन येऊया, कारण शांतचित्तेत जे दर्शन झालेलं आहे ते मला आवडतं. कारण मला जास्त गर्दी म्हटलं की तर आवडत नाही, कारण आपण जिथं जातो ना तिथं शांतचित्तेत बसता पण आलं पाहिजेत, दर्शन पण झालं पाहिजेत असं मला वाटते. आता इकडं नंदी होता समोरच, तर ते नंदीकडं पाणी वगैरे टाकायला गेल्या होता. हा आहे रिठदचा महादेव. कोणाकोणाला माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा, जवळपास कोणी असेल ते पण सांगा. आता इथं आम्ही सर्व दर्शन वगैरे केलं होतं, प्रदक्षिणा मारल्या होत्या. चला म्हटलं थोडंसं बसते. आता मी इथं बसली होती तर इथं छान असं मोकळं, म्हणजे कोणीच नव्हतं, त्यामुळे मुलं पण इथं खेळत होती थोडीफार. आणि खूप दिवसानंतर आम्ही बाहेर आलो होतो. तसं तर आम्ही बाहेर संध्याकाळचं जातो, पण आता थंडी वगैरे चालू आहे म्हणून काय बाहेर जाणं होत नाही आहे आणि बाहेर निघल्याशिवाय करमत पण नाही. त्यासाठी मग चला म्हटलं आजचा टूर काढूयात, तर इकडं काढला होता. आता इथं मस्त छान पटांगण, म्हणजे सगळं अंगण मोकळंच होतं.
चला.
तर इकडं मग अंगार वगैरे लावून घेतला महादेवाचा, सर्वांना लावून घेतला मी ना, आणि स्वतः पण लावला.
ए राखू, हे घे, अंगारा लाव, अंगारा लाव.
दोन पंडी जाकून हे बंदी जाकून हे बंदी आकून निघा हे बंदी जा.
त्यानंतर आम्ही इथं आलो होतो बाहेर. बाहेर वगैरे खुर्च्या वगैरे होत्या, शांत निवांत होतं वातावरण.
नको रे.
इकडे एकदम छान अशी झाडं वगैरे होती. चला म्हटलं थोडंसं इकडचं पण शूट करूया. आता आम्हाला निघायचं होतं, कारण आता बराच वेळ झाला होता आम्ही इथे येऊन.
चला, चलायचं का?
चप्पल वगैरे घातल्यात. आता समोर नाही का इथं पाण्याचं असं समुद्रावाणी आहे, तर चला म्हटलं तिकडं जाऊया. एका साईडला आहे, म्हणजे एका साईडला आहे ते. तर म्हटलं चला, कारण आम्ही इथं आलो पण इथं कधी गेलोच नाही.
पाणी
मंदिरात दर्शन करायचं आणि आपलं निघायचं असंच काम असतं. पण आज कोणी नव्हतं, शांत वातावरण होतं.
पाणी किती मोठे?
म्हटलं चला आज घुमायसाठीच आलो, तर हे पण करून घेऊया. छान वातावरण होतं, थोडी थंडी होती, ऊन लागत होतं, पण वाटत नव्हतं की ऊन लागत आहे म्हणून, कारण थंडीचा मोसम आहे म्हणून. आता इथं इतकं छान व्ह्यू होता पाण्याचा, खूपच छान वाटत होतं.
धुळी येते.
पाणी तुम्ही पाहू शकता, एकदम छान असं हळूवारपणे जात आहे. एवढं छान वातावरण होतं आणि खास म्हणजे गर्दी वगैरे नव्हती, कोणीच नव्हतं, स्वतःच स्वतःला एकदम छान वाटतं.
पाणी कसं दिसायला लागलं आरती?
आणि बाहेर गेल्याच्या नंतर शांत वातावरणात बसून म्हणजे मन पण रमतं आणि चांगलं पण वाटतं मनाला.
पाणी कसं दिसायला?
आता जवळ झूम करून दाखवते, इतकं छान वातावरण होतं आणि त्याच्यामध्ये हे पाणी तुम्ही पाहू शकता, एवढं छान जात होतं.
अरे टिफिन बॅग पकड थोडी. बापो लय मस्त आहे मम्मी पाणी तालाब.
काय?
डायनासोर कुठे आहे?
चला.
मला हात पाय.
मी पत्ता.
थांब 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 इकडं.
डबे वगैरे आम्ही आणले नव्हते, फक्त पाण्याच्या शिशाच आणल्या होत्या, कारण जेवण वगैरे आम्ही म्हणजे पोहे वगैरे खाल्ले होते घरूनच आणि बाहेर जेवायचा प्रोग्राम झाला होता, म्हणून डबे वगैरे काही घेतले नाही. आता इथलचं दर्शन झालं होतं. आता इथून आम्ही समोर निघलो होतो. तसं तुम्हाला सांगितलंच होतं की समोर गजानन महाराजचं मंदिर आहे, तर इथं आम्ही प्रदक्षिणा वगैरे मारल्यात, प्रसाद वगैरे थोडासा खाल्ला. आज काय गर्दी वगैरे नव्हती, तर आज हे पण दर्शन होऊन गेलं आमचं समोरच असल्यामुळे. आता इथून पण आम्ही इथं निघालो. रिठदचा जो महादेव आहे त्याच्या समोरासमोरच, जसं की रोड टचच समोरासमोर मंदिर आहे गजानन महाराजचं, तिथं दर्शन वगैरे केलं आणि तिथून आम्ही तर समोर निघालो पुन्हा घरी जाण्यासाठी. पण घरी जाता जाता म्हटलं की अजून काही अंधार वगैरे झाला नाही, तर चला म्हटलं इकडं काट्याचा महादेव आहे आमच्या इकडं, ते पण करून घेऊया. आता इथं आम्ही निघलेलो आहे काट्याच्या महादेवाला जायसाठी. चला तर मग काट्याचा महादेवाचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत अपलोड केलेला आहे, एक वेळा नक्की पहा जाऊन. Bye bye.